एक नंबर मित्रांनो, बघा बघा, या खेकड्याला एकच फंगा आहे आणि याचा फंगा, त्याच्यानंतर 3 पाय आणि अजून एक. हो
ओ.
बघा मित्रांनो, जबरदस्त साईजचा दांड्या आलेला आहे.
ए रुक रुक रुक.
भारी साईज आहे दांड्याची. मित्रांनो, खेकडा खालून टांगलेला आहे आणि मी पोगोली फिरवून त्याला पकडला. बघा भारी खेकडा खालून टांगला होता आणि आपण पोगोली फिरवली, तो भेटला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण सकाळच्या वेळी खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. आता समुद्राची भरती सुरू झाली आहे आणि उधाण असल्यामुळे समुद्राचा पाणी खूप वरती जाणार आहे. तर या ठिकाणी आज आम्ही पोगोलीने खेकडे पकडणार आहोत. समुद्राची भरती सुरू झाली आहे आणि मी घरून 15 पोगोले आणलेत. बघा, हे 15 पोगोले आहेत आपल्याजवळ. या 15 पोगोल्यांना आपण चारा बांधून पाण्यामध्ये टाकणार आहोत आणि चाऱ्यासाठी मी कोंबडीचे पाय आणले आहेत, जे की मी मधून असे कापले सुद्धा आहेत. त्याच्यावरती खेकडा लवकर अट्रॅक्ट होईल. आणि मित्रांनो, कोंबडीचे पाय हा असा एक चारा आहे की आपण पोगले जरी 1 तास पाण्यामध्ये टाकून ठेवले तरी सुद्धा खेकडा हा चारा खाऊन पळून जाऊ शकत नाही. बघा, ही पोगोली असते आणि पोगोलीच्या सेंटरमध्ये आपण चारा बांधू. एकदम मधभागामध्ये आपल्याला चारा बांधायचा आहे आणि हा चारा एकदम घट्ट बांधायला पाहिजे. त्याच्यासाठी गाठ आपण चांगली लावली पाहिजे, नंतर गाठ सुटेल आणि खेकडा चारा घेऊन पळून जाईल. गाठ अशी चांगली घट्ट मारा. आता खेकड्याला या पोगोलीतून चारा खाण्यासाठी आतमध्ये यावं लागेल आणि जेव्हा आपण पोगोली उचलू तेव्हा खेकडा आपल्याला सापडेल. तर ही पोगोलीची पद्धत आहे आणि ही पद्धत खूप जुनी आहे. आपल्याजवळ भरपूर पोगोले आहेत. मी फटाफट चारा बांधतोय, त्याच्यानंतर आपण सर्व पोगोल्या टाकून घेऊ आणि 20 मिनिटं थांबू, कारण आता आज आपण पोगोलीला कोंबडीचे पाय लावले आहेत आणि कोंबडीचे पाय चारा लावला की तुम्ही अर्धा ताससुद्धा थांबू शकता.
आपण सर्व प्रकारचे चारे बदलत असतो, म्हणजे कधी आपण कोंबडीचे पाय वापरतो तर कधी मुशीचे मांस वापरतो. मुशी पण खूप चांगला चारा आहे, लवकर संपत नाही आणि त्याचा वास कोंबडीच्या पायांपेक्षा खूप जास्त येतो. जर आपण कंपेअर केले ना तर कोंबडीच्या पायांपेक्षा मुशीला जास्त खेकडे येतात. मित्रांनो, आता आपण पोगळ्या टाकण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सर्व पोगळ्यांना चारा बांधून घेतलाय. थोड्या पोगळ्या दगडामध्ये टाकायच्या आहेत आणि थोड्या पोगळ्या आपण दगडाच्या किनारी जे माती आहे तिकडे आपण टाकणार आहोत.
चलो.
चप्पल निकाल. अरे गरगे पिवरू,
हम्म.
अरे गरगे टाकून
हम्म. हाँ अरे डगर में से आएंगे अपन.
काफी आहे बाया. बघूया ना
बस इधर माटी पे डालते हैं.
मित्रांनो, आता आपल्या सर्व पोगळ्या टाकून झालेल्या आहेत. आपण अर्ध्या पोगळ्या दगडामध्ये टाकल्यात आणि अर्ध्या मातीवरती टाकल्या. जेव्हा आपण 20 मिनिटांनंतर पोगळ्या उचलू तेव्हा समजेल मातीवर खेकडे जास्त येतात की दगडामध्ये जास्त येतात. आपण दोन्ही ठिकाणी पोगळ्या टाकल्यात आणि बघणार आहोत कुठल्या जागेवरती जास्त खेकडे भेटतील. तर आपण 20 मिनिटाचा थांबू, कारण कोंबडीचे पाय आहेत आणि कोंबडीचे पाय 1 तास झाला तरीसुद्धा ते संपणार नाहीत. त्याच्यामुळे मी 20 मिनिटं थांबणार आहे आणि 20 मिनिटांनंतर आपण पोगळ्या उचलू आणि बघू किती खेकडे येतात ते. चला भेटूया 20 मिनिटांनंतर. मित्रांनो, आता 20 मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि आता पोगळ्या आपण उचलण्यासाठी सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला मी दगडामध्ये पोगळ्या आहेत ना त्या उचलणार आहे आणि त्याच्यानंतर मातीवरच्या उचलीन, कारण मातीवरचे खेकडे पोगळीच्या जवळ येण्यासाठी जास्त वेळ लागतो. दगडामध्ये कसा खेकडा लगेच बिलातून बाहेर निघतो आणि चारा खाण्यासाठी सुरुवात करतो. तर बघूया आता दगडामध्ये आपल्याला कसे खेकडे येतात ते. चला, दोन्ही ठिकाणी मी अर्ध्या अर्ध्या पोगळे टाकले आहेत. बघा मित्रांनो, एक डब्बा आला, याला मी डब्बा म्हणतो. खेकडाच आहे पण हा वेगळ्या जातीचा आहे आणि त्याला प्लस गाबोली सुद्धा आहे. मला दाखवतो मी पकडून.
बघा याला गाबोली सुद्धा आहे, ही सर्व गाबोली आहे त्याची. तर याला आपण सोडून देऊ. बोनीचा खेकडा छोटावाला आला होता. अजून आपल्या पुढे पोगले आहेत त्या उचलून आपण बघूया खेकडे कसे येतात ते. एक नंबर मित्रांनो, बघा एक फंग्याचा मोठा खेकडा आलाय. बघा मित्रांनो, एक फंग्याचा खेकडा आणि बाईट बघा कसा पकडलाय. फंगा एकच आहे पण तरी सुद्धा चिकनवरती, कोंबडीच्या पायावरती अजून खूप बाईट पकडून ठेवलाय त्याने. बघा या खेकड्याला एकच फंगा आहे आणि याचा फंगा, त्याच्यानंतर 3 पाय आणि अजून एक साईडचा पाय तुटलेला आहे. आणि असे पाय बऱ्याच वेळी जेव्हा खेकडे बिलातून माणसं काढत असतात त्यावेळी तुटतात, नाहीतर खेकड्यांचे बिलावरून झगडे होतात. दोन खेकड्यांचे खूप झगडे होतात, त्याच्यामध्ये त्यांचे फंगे किंवा पाय तुटणे हे चालूच असते. आता हा पण खेकडा बांधून घेऊ. पहिला खेकडा तो पण तगड्या साईजचा. जर याचा दुसरा फंगा असता तर खूप मोठा खेकडा दिसत असता, तरी पण एक फंगा आहे तरीसुद्धा खूप मोठा खेकडा आहे. बघा दांडे आहे नर, त्याला मी बांधून घेतो सुताने. सुपर साईज आहे याची. अजून आपल्या मातीवरच्या पोगले उचलायचे बाकी आहेत. आपण दगडामध्येच आहोत आणि दगडामध्येच आपली बोनी झाली. खेकडे कुठे पण येऊ शकतात, कधी तर मातीवर भरपूर येतात, दगडामध्ये कमी. खेकड्यांच्या बसणीवरती आहे. आज तर आपल्याला दगडामध्ये मोठा भेटला आहे. अजून मातीवरच्या पोगल्या आहेत त्या आपण उचलून आपण बघू तिथे काय तिथे. बघा मित्रांनो, आपल्याला एक खेकडा आलेला आहे, दुसरा खेकडा चांगल्या साईजचा आहे आणि हा सुद्धा धांड्याचा आहे, मीडियम साईजचा खेकडा. याला पण मी बांधून घेतोय.
बघा मित्रांनो, दुसरा खेकडा आपल्याला भेटलेला आहे, दांड्या. चला अजून पुढे जाऊ. आता आपल्या मातीवरच्या पोगल्या उचलायच्या बाकी आहेत. या आपण दगडामधल्या उचलल्या, आता आपण मातीवरच्या उचलून बघूया किती येतात ते. मित्रांनो, आता आपण मातीवर ज्या पोगल्या टाकल्या होत्या त्यांची भेंड म्हणजे फ्लोटर्स आपण दगडाच्या किनाऱ्यावर ठेवला होता. आता मातीवरच्या आपण पोगल्या उचलायला सुरुवात केली, तर बघूया मातीवरच्या पोगल्यांना कसे खेकडे भेटतात ते. खडकामनच्या पोगल्यांना आपल्याला 2 खेकडे सापडले. पहिली रिकामी आली. हा वा मित्रांनो बघा, मातीवरचा आपल्याला एक खेकडा भेटलेला आहे. हा तिसरा खेकडा आपला. मातीवर पोगली टाकली होती आणि मातीवरती हा भेटलेला आहे. मस्त, याची साईज मागच्या खेकड्यापेक्षा मोठी आहे. तिसरा खेकडा दुसऱ्यापेक्षा मोठा आहे. कुयली आहे, कुयली मादी. हिला पण मी बांधून घेतोय. बघा, खूप आक्रमक आहे. सुरुवात चांगली झाली मित्रांनो. पहिल्याच पालावणीमध्ये आपल्याला 3 खेकडे भेटल्यात आणि अजून 1-2 पोगले उचलायचे बाकी आहेत. बघा मस्त कुयली भेटले. बघा 3 खेकडे आपल्याला भेटलेले आहेत. बघा मित्रांनो, छोट्या साईजचा एक खेकडा भेटला आपल्याला. छोट्या साईजचा आहे, याला पण सोडून देऊ. छोटे खेकडे नेहमी सोडून द्यायचे, तर आपण नाही घेणार घरी. मित्रांनो, आपल्याला दगडावरती 2 खेकडे भेटले. त्याच्यानंतर आपण मातीवरती पोगल्या उचलायला गेलो तेव्हा आपल्याला एक भेटला खेकडा. आता आपण पुन्हा सर्व पोगल्या आहेत ना त्या दगडामध्ये शिफ्ट केलेल्या आहेत आणि त्या पोगल्या आता उचलण्यासाठी मी आलो आहे.
बघा मित्रांनो, पुन्हा एक छोटा खेकडा आलेला आहे, त्याला पण सोडू. बघा मित्रांनो, एक खेकडा आलेला आहे. आज मीडियम साईजचेच खेकडे सापडत आहेत. कोंबडीचे पाय बांधले की लवकर चारा संपत नाही. आपण 20 मिनिटं थांबत आहोत तरी सुद्धा खेकडा पोगोलीमध्येच आहे. जर आपण वाकटीचा चारा वापरला असता तर खेकडा पळून गेला असता, म्हणजे चारा संपवला असता खेकड्याने. बघा, मीडियम साईजचेच आज खेकडे आहेत, फक्त सुरुवातीचा खेकडा होता तो जास्त मोठा होता. छोटा खेकडा बांधायला जरा जास्त कंटाळा करतो, कारण तो सुतावरती लगेच चावा घेतो आणि सोडत पण नाही. मोठ्या खेकड्याच्या फंग्यामध्ये सूत भेटत नाही, त्याच्यामुळे त्याला बांधणं खूप सोपं असतं. बघा, दांड्या भेटल्या, दांड्या. मित्रांनो, आता पाणी खूप भरलेलं आहे, समुद्राचं पाणी खूप वरती आलं.
बस.
मित्रांनो, खेकडा खालून टांगलेला आहे आणि मी पोगोली फिरवून त्याला पकडला. बघा, भारी खेकडा खालून टांगला होता आणि आपण पोगोली फिरवली, तो भेटला. भारी. दगडामध्ये पोगोली स्थिर बसत नाही, उलटी पुलटी बसते, त्याच्यामुळे खेकडा बऱ्याच वेळी खालून येतो आणि जर खेकडा खालून आला तर त्याला पोगोली फिरवून पकडायला लागते. मजा येते खालून खेकडा आला ना, तो पकडायला मजा येते. या ठिकाणी आपली स्किल्स आपल्याला वापरायला लागते आणि खालून पोगोली फिरवायची तर खूप मजा आहे. मी आज मीडियम साईजचेच जास्त खेकडे आहेत, एकदम मोठ्या साईजचे खेकडे नाही. पाणी वरती जाईल तसे कदाचित भेटू शकतात मोठे खेकडे.
बघा दांड्या आपला हा कदाचित चौथा की पाचवा खेकडा असेल. चला आपण जाऊ अजून पुढे. आणि पाणी भरतो ना तसं आपल्या पोगोल्या आपण वरती चालवत आहोत आणि वरती खेकडे चांगले भेटू शकतात, मोठ्या साईजचे खेकडे. आता आपण मातीवरून तर सर्व पोगोल्या दगडामध्ये आणल्यात, तर दगडामध्ये खेकडे भेटण्याची शक्यता जरा जास्त आहे. मित्रांनो बघा आणखीन एक खेकडा आलेला आहे. आता पाणी साफ आलेलं आहे, त्याच्यामुळे खेकडे भेटायला जरा कठीण झालेलं आहे आणि खेकड्यांची साईज जरा मीडियमच आहे. इकडे खेकड्याची साईज जरा मीडियमच आहे. पाणी साफ येतोय त्याच्यामुळे खेकडे जरा भेटणं कठीण होत चाललंय. जसं पाणी वरती येतोय तसे पाणी साफ येतंय. बघा याच साईजचे आता जास्त खेकडे भेटत आहेत. आतापर्यंत आपल्याला बरेच खेकडे भेटलेले आहेत, 6-7 खेकडे भेटले आहेत टोटल. पण जास्त मोठे खेकडे नाहीत, बारीकच आहे. हो
ओ
बघा मित्रांनो, जबरदस्त साईजचा दांड्या आलेला आहे.
ये रुक रुक रुक,
भारी साईज आहे दांड्याची. चला याला आपण बांधून घेऊ. बरं
इसमें।
काय साईज आहे याची.
बघा या साईजचे खेकडे भेटायला पाहिजे. असे मोठ्या साईजचे खेकडे भेटले ना की मजा येते. दांडे आहे दोन्ही मोठे पुंग्या, मस्त साईजचा खेकडा भेटलाय बघा, कडक. आणि आतापर्यंत खेकडे बघा किती भेटले, भरपूर खेकडे भेटले आहेत. आपल्याला जेवायचं काम झालंय, आता पोगले आपण सर्व गोळा करू आणि जाऊ घरी. मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे. आपण पोगल्या टाकण्यासाठी जेव्हा आलो होतो तेव्हापासून आतापर्यंत 3 तास झाले, 3 ते 4 तास झालेत. आता आम्ही घरी जाणार आहोत आणि हे सर्व चारा आहेत ना ते आपण सोडून पुन्हा पाण्यामध्ये टाकू, म्हणजे कुठे खेकडे असतील तर ते हा चारा खाऊन टाकतील. सर्व पोगले आपण असंच सोडून आता घरी जाणार आहोत. आणि किती खेकडे भेटलेत ना ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो, एकूण आपले खेकडे किती आहेत. मित्रांनो आता खेकडे पकडून आम्ही घरी पोहोचलो आहोत आपल्या घरी. आणि हे बघा आपले आजचे खेकडे, पोगोलीने पकडलेले खेकडे. आता मी एका टोपामध्ये ते पलटी करून दाखवतोय तुम्हाला. बघा आजचे आपले खेकडे किती आहे, 2 4 6 8 9 खेकडे भेटले, 9. 2 एकदम मोठे आहेत, त्याच्यानंतर मीडियम साईजचे खेकडे आहेत आणि असे भेटायला पाहिजे. हा आहे आणि त्याच्यानंतर हा, हे 2 भेटलेत ना, या साईजचे खेकडे पकडायला खूप मजा येते. तरी सुद्धा आपलं जेवणाचं काम तर झालेलं आहे. 9 खेकडे म्हणजे आपल्याला भरपूर झाले. मित्रांनो आज आपण कोंबडीचे पाय वापरले आणि कोंबडीचे पाय हे असे असतात की लवकर संपत नाही. भले तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास लावला ना तरीसुद्धा तो चारा संपणार नाही. तर या चाऱ्यावरती तुम्ही खूप जास्त पोगल्यांचा वापर करू शकता. आपण आज मातीवरती पण पोगले टाकले, त्याच्यानंतर खडकांमध्ये पण टाकल्या. मातीवरती खेकडे कमी भेटले त्याच्यामुळे जास्त वेळ आम्ही खडकांमध्येच पोगले टाकल्या आणि त्याच ठिकाणी आपल्याला जास्त खेकडे भेटले. तर मित्रांनो तुम्हाला आजची खेकडे पकडण्याची पद्धत, पोगोली पद्धत ही कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.